चैत्र महिन्यातील नवरात्रीतले नऊ दिवस रामनवमीच्या दिवशी पूर्ण होत आहे. त्यानिमित्त आमरस पुरीचा बेत करायला काही हरकत नाही. चला तर मग नवीन वर्षाची सुरुवात आमरसपुरीने करूया. आता तर आंब्याचा सीझनसुद्धा चालू आहे. सगळ्याच जातीचे आंबे मार्केटमध्ये उपलब्ध असतात. तर इथे मी हापूस आंबे घेतले नऊ आंबे. अर्धा तास तरी रूम टेम्परेचरच्या थंड पाण्यामध्ये बुडवून ठेवा. आंबा गरम असल्यामुळे पाण्यात ठेवल्याने त्याच्यातला गरमपणा निघून जातो. त्यामुळे आमरस खाल्ल्याने किंवा आंबा खाल्ल्याने बाधत नाही. पहिले पाणी फेकून द्यायचे, नंतर दोन पाण्याने आंबे स्वच्छ धुवून अशा प्रकारे आंबा पिळून त्याचा गर काढून घ्यायचा. साल बाजूला करून दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवून द्यायची. आंबा दोन्ही हाताने दाबून थोडा लूज केल्यानंतर त्याचा गर चांगला निघतो. आंब्याच्या कोयीसुद्धा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, सर्व आंब्याचा गर मी आता पूर्णपणे काढून घेतला आहे. आंबे पिळून अशा प्रकारचा आंब्याचा गर काढण्यास सोपा जातो. आणि जर का साली काढून आंब्याच्या फोडी करून मिक्सर जारमध्ये वाटल्या तर त्याच्या फोडी शिल्लक राहतात. आता कोयीमध्ये एक ग्लास पूर्णपणे पाणी घालून घेतले मी. कोयीला जो काही गर लागला असेल तो पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. आंब्याच्या साली काढून आणि फोडी करून आमरस करायला वेळ खूप लागतो, तर ही सोपी पद्धत आहे आमरसाची. पहिल्या पाण्यातच आंब्याचा गर काढून घ्यायचा कोयीतला. कोयी आता प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आंब्याचा रस खाल्ल्यानंतर पोटात गॅस पकडू नये किंवा बाधू नये त्यासाठी तुम्हाला मी शेवटची एक टिप्स सांगणार आहे. त्याच्यामध्ये काय घालायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा रस सगळा आता एका बाऊलमध्ये आपण काढून घेतला. आता पुन्हा एकदा त्याच कोयी बाऊलमध्ये टाकून अर्ध ग्लास फक्त पाणी घ्यायचे, जास्त नाही. अर्ध ग्लासपेक्षा सुद्धा मी पाणी कमी घेतले. पूर्णपणे जो काही शिल्लक राहिलेला गर असेल तो काढून घ्यायचा. तर अशा प्रकारे सर्व कोयी धुवून घेतल्यानंतर एवढासा रस निघाला, तो सुद्धा आता आपण बाऊलमध्ये घालून घेऊया. ह्या कोयीचा आपल्याला उपयोग नाही करायचा. त्याच्या सालीसुद्धा कोयीप्रमाणेच आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. सालीलासुद्धा भरपूर गर असतो. तर चांगले एकच ग्लास पूर्णपणे पाणी घालून सालीमधला पूर्णपणे गर काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे साली धुवून घ्यायच्या. याच्यासाठीच आंबा मी तुम्हाला सांगितले अर्धा तास पाण्यात भिजत ठेवा. त्याच्यानंतर दोन पाण्याने आंबा पुन्हा एकदा स्वच्छ धुवून नंतर त्याचा वापर करायचा रस काढण्यासाठी. हे बघा, सालीमध्ये सुद्धा किती गर घट्ट निघाला. आता हा गर आपण बाऊलमध्ये मिक्स करूया. पुन्हा एकदा याच्यामध्ये थोडेसे पाणी घालून साली स्वच्छ धुवून घ्यायच्या. आता हा रससुद्धा आपण बाऊलमध्ये मिक्स करून घेऊया. आता फक्त आंब्याचा गर काढून झाला आहे. पुढची प्रोसिजर काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. आता आंब्याचा गर कपाच्या साहाय्याने मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचा. याच्यातला अर्धाच रस आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचा आहे आणि अर्धा रस पहिला ग्राइंड करून घ्यायचा. नंतर शिल्लक राहिलेला रस साहित्य घालून नंतर ग्राइंड करायचा आहे. मिक्सर जारमध्ये आंब्याचा गर घातल्याने अशा प्रकारे घट्ट रस होतो. शिल्लक राहिलेला रस पूर्णपणे मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचा. आता याच्यामध्ये मी दोन साहित्यांचा वापर करणार आहे. इथे मी रेडीमेड पावडरचा गूळ घेतला आहे, एक कप, तो घालून घ्यायचा. नंतर त्याच कपाने एक कप साखर घालून घ्यायची आहे. रस बघा कसा घट्ट दिसत आहे आणि त्याचा रंगसुद्धा गुळामुळे बदली झाला. आता हा रस पहिल्या रसामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पळी घेऊन सर्व रस एकत्रित करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा. नुसता गूळ घालून रस बरोबर लागत नाही. थोडा बॅलेन्स होण्यासाठी एक कप साखर टाकणे गरजेचे आहे, तर तो रस खूप खायला किंवा प्यायलासुद्धा छान लागतो. आमरस खाल्ल्यानंतर किंवा पिल्यानंतर बाधू नये किंवा गॅस पकडू नये म्हणून त्याच्यावरती साजूक तूप गरम करून दोन चमचे घालून घ्यायचे. साजूक तूप घालताना गरम करूनच घालायचे. गरम असले तरी चालेल किंवा तूप गरम करून थंड झाल्यावर घातले तरी चालेल. गरम न करता डायरेक्ट तूप घालू नका, त्याचा काहीच असर होत नाही. आमरसाबरोबर खाण्यासाठी पुरीची तयारी करूया.
पुरीसुद्धा वाताळ न होता खुसखुशीत होण्यासाठी बाऊलमध्ये मी चार कप गव्हाचे पीठ घेतले, एक चमचा मैद्याचे पीठ घेतले, बॅलेन्स राहण्यासाठी एक चमचा रवा घालून घेतला, एक टीस्पून साखर घालून घ्यायची. पुरी छान गोड होते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि एक चमचा थंड असे तेल घालून घ्यायची. आता हे सर्व साहित्य एकत्रित करून पीठ मळून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. पुरीसाठी पीठ कसं घट्ट पाहिजे, तर जशी पाण्याची गरज लागेल, मळताना जशी पाण्याची गरज लागेल तसे पाणी घालून घ्यायचे. पीठ चांगले घट्ट मळून झाले. आता याच्यामध्ये एक चमचा तेल घालून घेऊया. तर पुन्हा एकदा अशा प्रकारे पीठ चांगल्या प्रकारे मळून घ्यायचे. पुरी करण्याआधी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवूया. पुरी अधिक चविष्ट लागण्यासाठी एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचे. पुरी नुसती खाल्ली तरी टेस्टी लागते. तेल चांगले गरम होईपर्यंत पुरी करायला घेऊया. तर मी मोठा गोळा घेतला आहे आणि चपातीसारखी पूर्ण एक पोळी लाटून घ्यायची. लाटताना जास्त जाड पण नको आणि जास्त पातळसुद्धा नको. तर अशा प्रकारे सर्व बाजूनी पोळी सारखी लाटून घ्यायची आहे. तुम्ही जर का छोटी गोळी करून पुऱ्या करत असतील तर त्याप्रमाणे करा, पण त्याच्यापेक्षा मला हे सोपे वाटते, वेळही वाचतो आणि लवकर होते. कुठल्याही डब्याच्या झाकणाने किंवा वाटीने अशा पुऱ्या पाडून घ्यायच्या. तर एका पोळीमध्ये चार पुऱ्या होतात. कमी वेळात अशा प्रकारच्या पुऱ्या झटपट होतात. दहा पुऱ्या मी लाटून घेतल्या आहे. तेल गरम झाले की नाही ते चेक करूया. थोडी पिठाची कणिक घालून बघायची. कणिक चांगली वरती आली म्हणजे तेल चांगले गरम झाले. तर एक एक पुरी तेलामध्ये सोडून द्यायची. पुरी दोन किंवा तीन घालायची. गॅस मध्यम आचेवर ठेवून पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. तुम्हाला रामनवमीच्या दिवशी नवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी आमरस पुरी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय श्रीराम म्हणून कमेंटमध्ये पाठवा.